नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण खास विषयावर बोलणार आहोत आणि तो विषय आहे, प्रत्येकाला घरी रेशन लागत असतं आणि जवळपास शेतकरी हे दुकानदाराकडे जाऊन रेशन आणत असतात आणि बरेचसे असे शेतकरी असतात की रेशन सुद्धा आणत नाहीत आणि तो दुकानदार त्यांच्याकडून अंगठा घेऊन जात असतो, म्हणजे त्याच्या मशीनवर अंगठा लावून नेत असतो आणि त्याचं ते जे काही रेशन आपल्याला मिळणार असतं ते रेशन त्या दुकानदाराकडेच राहतं. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आजचा हा महत्त्वाचा शासन निर्णय या शेतकऱ्यांसाठी घेतलेला आहे की जे रेशन आणत असतात किंवा रेशन आणत नाहीत अशा सर्व शेतकऱ्यांसाठी आणि त्यांच्याकडे APLचं जे केसरी रेशन कार्ड आहे अशा शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा शासन निर्णय आहे. त्यामुळे मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे नेमका शासन निर्णय काय आहे आणि यापासून आपल्याला काय लाभ मिळणार आहे याची सर्व माहिती आपल्याला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि प्रत्येक व्यक्तीपर्यंत ही माहिती शेअर करा. तर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण योजनेकरिता आहरण व संवितरण अधिकारी व नियंत्रण अधिकारी प्राधिकृत करण्याबाबत शासन निर्णय आहे 25 जुलै 2025चा. आता मित्रांनो, या शासन निर्णयान्वये जे काही रेशन धारक होते या रेशन धारकांना जानेवारी 2023 पासून अन्नधान्याऐवजी प्रतिमाह प्रति 150 रुपये इतकी रोख रक्कम त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये येत होती. मात्र विभागाच्या दिनांक 20 जून 2024 रोजीच्या शासन परिपत्रकान्वये लाभार्थ्यांना देण्यात येणाऱ्या लाभामध्ये सुद्धा वाढ करण्यात आलेली आहे आणि माहे एप्रिल 2024 पासून प्रति लाभार्थी 170 रुपये अशी सुधारणा करण्यात आलेली आहे. आणि त्याच अनुषंगाने शासन निर्णय असा आहे की छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व तसेच नागपूर विभागातील वर्धा जिल्ह्यातील APL केसरी शिधापत्रिका धारक शेतकऱ्यांना अन्नधान्याऐवजी थेट रोख रक्कम हस्तांतरण करणे, म्हणजेच मित्रांनो रेशन कार्डवर आता आपल्याला अन्नधान्याऐवजी थेट रक्कम सुद्धा घेता येणार आहे. आणि या हस्तांतरण योजनेचा निधी कोषागारातून आहरित करण्यासाठी लेखा अधिकारी, नागरी पुरवठा वित्तीय सल्लागार व उपसचिव कार्यालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून वित्तीय सल्लागार व उपसचिव अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभाग मंत्रालय मुंबई यांना नियंत्रक अधिकारी म्हणून घोषित करण्यात येत आहे. असा हा शासन निर्णय छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील जे काही केसरी रेशनधारक या लाभार्थ्यांना या योजनेच्या माध्यमातून लाभ मिळणार आहे. त्यामध्ये नागपूर विभागातील वर्धा जिल्हा सुद्धा आहे. अशी ही महत्त्वाची माहिती होती. मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया अशाच नवनवीन माहितीसह. धन्यवाद.